Sanjay Ghodawat University, one of India's top-ranked universities, over 165 acres of green campus, over 5,000 students, over 15,000 alumni, over 500 eminent teaching faculties, and placements in over 200 companies. Sanjay Ghodawat University, known for quality education and world-class infrastructure.
Samarjeet Raje हे भारतीय जनता पार्टीचे आमचे या जिल्ह्याचे एक प्रमुख नेते आहेत. नव्यानं जे राज्यामध्ये महायुतीचं जे समीकरण झालं, याच्यामध्ये राष्ट्रवादी पक्ष आमच्यासोबत आला आणि त्यामुळं त्यांनी जे गेले काही वर्ष या विधानसभेसाठी कष्ट केलेलं होतं त्यामध्ये त्यांना अडचण निर्माण झालेली लक्षात आली आणि म्हणून कदाचित त्यांनी हा निर्णय घेतला असावा. आजच वृत्तपत्रामधून सकाळी बातमी वाचल्यानंतर मी त्यांच्याशी बोललो. मी आज संध्याकाळी त्यांना भेटून विनंती करणार आहे. माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे आणि काही गोष्टी त्यांनी सांगितल्या त्याप्रमाणे मी भेटून त्यांच्याशी चर्चा करणार आणि विनंती करणार आहे की त्यांनी एवढ्या लवकर हा निर्णय घेऊ नये, काही दिवस थांबून एकदा वरिष्ठांशी चर्चा करून मग निर्णय घ्यावा, अशा पद्धतीची विनंती मी त्यांना आज करणार आहे. संघटनात्मक बदलांमध्ये काही जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या पुन्हा करण्याचा निर्णय प्रदेश पातळीवर झालेला आहे आणि त्यानुसार आमचे नेते चंद्रकांत दादा पाटील यांनी या जिल्ह्यामधून दुसरे एक नाथाजी पाटील यांना जिल्हाध्यक्षपदी त्यांची नेमणूक केलेली असल्यामुळं राहुल देसाईंना वरच्या कुठल्या तरी पदावर घ्यायचं, हा नाराज होऊन राजीनामा दिला आहे किंवा अन्य काही गोष्टीसाठी राजीनामा दिला असं मला तरी वाटत नाही. राहुल देसाई हे सुद्धा आमचे भुदरगड तालुका, राधानगरी तालुक्याचे एक प्रमुख नेते आहेत आणि भविष्यामध्ये त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये वेगळ्या जबाबदाऱ्या दिल्या जातील याची मी त्यांना खात्री दिलेली आहे.
समरजित घाटगेंनी 23 तारखेला कार्यकर्त्यांचा मेळावा बोलावलेला आहे. मतं जाणून घेणार आहेत शरद पवार गटात प्रवेश करण्याबाबत. कुठेतरी दोन पावलं पुढे जाताना दिसत आहेत समरजित घाटगे या सगळ्या घडामोडी.
हो, मी सांगितल्याप्रमाणे हे निश्चितच आहे की त्यांना विधानसभा लढवता येणार नाही याची कल्पना आल्यानंतर त्यांची भूमिका रास्त आहे. परंतु या जिल्ह्याचा एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि पदाधिकारी म्हणून माझी जबाबदारी, आम्ही सगळीच मंडळी आम्ही आज त्यांना भेटणार आहोत संध्याकाळी आणि विनंती करणार आहे की त्यांनी एवढ्या लवकर हा निर्णय घेऊ नये. भविष्यात आणखीन काही घडामोडी होणार असतील, त्यांच्या संदर्भात पक्ष काही निर्णय घेणार असेल तर त्या संदर्भात वरिष्ठांशी चर्चा करावी आणि मग निर्णय घ्यावा, हा निरोप घेऊन आम्ही आज त्यांना भेटणार आहे.